जव्हार प्रकल्पातील रोजंदारी वर्ग 4 कर्मचारी आहेत. आम्हाला जूनपासून डिसेंबरपर्यंत आदेश दिलेले नाही आहेत आणि पगार पण दिलेला नाही. सर्व महाराष्ट्रात वर्ग 4 यांना आकृतीबंध न लावता आदेश दिलेले आहेत. जव्हारवरती अन्याय का अशी आमची मागणी आहे. आम्ही इथे वारंवार मॅडमकडे गेलो असता तर मॅडमनी आम्हाला डायरेक्ट बाहेर बोर्ड लावला की वर्ग 4च्या लोकांनी मला भेटू नये, मला दुसरं कामं आहेत की नाही, ह्या भाषेत आम्हाला बोललं जातं. तर आम्ही करावं का? आम्ही शेवटचा उपाय शेवटी आमरण उपोषणाला बसलेलो आहेत. आम्ही जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
आपल्याला म्हणजे आपल्या सरकारी कर्मचारी आले होते का ते भेटण्यासाठी?
आतापर्यंत कोणीही आलेलं नाही इथे.
मग इतर काही संघटना आल्या होत्या का, आदिवासी संघटना किंवा इतर काही संघटना भेटण्यासाठी पाठिंबा?
अजूनपर्यंत नाही. आज आमचा पहिला दिवस आहे, अजूनपर्यंत कोणी भेटायला आलेलं नाही आम्हाला.
आपण काय करणार जर आपल्या मागण्या नाही झाल्या पूर्ण तर?
आमच्या मागण्या जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही इथे आमरण उपोषण करणार आहोत. आम्ही 8, 9, 10 वर्षापासून इथे कामं करतो प्रकल्प ऑफिसमध्ये. 68 रुपये रोजावर आज 616 रुपये रोज झाला आणि आज आम्हाला घरी बसवलेलं आहे. आणि आम्ही कामं करून 6-6 महिने कामं केलेले आहेत. आम्हाला आदेश पण दिलेला नाही आणि पगार पण दिलेला नाही. जोपर्यंत आमचा आदेश देत नाही, आमचा पगार देत नाही, तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
आपल्या एकूण मागण्या काय आहेत?
पूर्ण महाराष्ट्रात आकृती बंद न लावता आदेश दिलेला आहे, मग जव्हारवरती अन्याय का केलेला आहे?
किती मागण्या तुमच्या आहेत एकूण?
आमच्या मागण्या एक आहे, फक्त आकृती बंद न लावता सर्व कर्मचाऱ्यांना आदेश देण्यात यावे. जूनपासून डिसेंबरपर्यंत कामं केलेले आहेत तर थकीत मानधन हे देण्यात यावं. आमच्या मुख्य मागण्या हे आहेत.
आपल्या
त्वरित कामावर हजर करून घेण्यात यावे.
ताई, काय आपण काही सांगाल?
आम्ही जव्हार प्रकल्पाचे वर्गचाचे रोजंदारी कर्मचारी आहे. आम्हाला आयुषी सिंग मॅडमने जून महिन्यामध्ये हजर केलं शाळेवर. तिथनं आम्ही काम करत होतो. मॅडमला आम्ही वारंवार भेट दिली की मॅडम आम्हाला आदेश द्या. तर मॅडमने आम्हाला असं सांगितलं, सुरुवातीला जेव्हा आम्ही मॅडम 9 ऑगस्टला हजर झाल्या तेव्हा आम्ही त्यांना जवळजवळ 13-14 ऑगस्टला भेटलो. तर मॅडमचं असं म्हणणं होतं की 15 ऑगस्ट होऊ दे. मग नंतर आम्ही तो महिना जाऊन दिला. सप्टेंबरमध्ये आम्ही मॅडमला जेव्हा भेटायला गेलो तेव्हा मॅडम आम्हाला बोलल्या की आदेशाची काय गरज आहे, तुम्ही काम करा आणि निघून जा. मग आम्ही विचार केला की दरवर्षी शेड्यूलप्रमाणे तसं मॅडम देणार असतील, म्हणून मग आम्ही तो विषय एवढा सिरियसली घेतला नाही. नंतर जेव्हा आम्हाला गणपतीमध्ये पगाराची गरज होती म्हणून मॅडमकडे आम्ही परत गेलो, मॅडम आमचं मानधन द्या, आम्हाला का आदेश द्या. तर तेव्हा मॅडम बोलल्या की तुम्हाला आदेश मिळणार नाही, आकृतीबंधानुसार जेवढे कर्मचारी बसतील तेवढेच मी लावणार आहे. मग त्यांनी मुख्याध्यापकांना सांगितलं की या लोकांना पगार द्या, पण त्यांचा काही रेकॉर्ड ठेवू नका. मग आम्ही जर 8, 9, 10 वर्षवाले कर्मचारी आहेत सगळे, ते जर आम्ही सतत काम करतोय, शासनाला सेवा देतोय, आमचा तुटपुंजा मानधनावर आम्ही काम केलं एवढ्या वर्ष आणि आता आमचं वय होत आलंय, आता आम्हाला कोण काम देणार आहे, कुठे काम देणार आहेत? आणि मॅडमनी डायरेक्ट ऑक्टोबरमध्ये नोव्हेंबरपासून मुख्याध्यापकांना सांगितलं की हे कर्मचारी तुम्ही कामावर पण ठेवू नका. मग आम्ही जायचं कुठे? आमच्या कर्मचाऱ्यांमध्ये अपंग कर्मचारी आहेत, महिला, विधवा महिला कर्मचारी आहेत आणि त्यांच्या घरामध्ये आज खायला काय नाही अशी परिस्थिती आहे. मग घरी बसून मरण्यापेक्षा मग इथे प्रकल्प कार्यालयाच्या दालनात मेलेलं आम्हाला बरं, त्या म्हणून आम्ही इथे येऊन बसलोय. जोवर आम्हाला इथे न्याय मिळत नाही तोवर इथला एकही कर्मचारी इथून हलणार नाही, एक सुद्धा कर्मचारी हलणार नाही इथून. कारण का, नोकरी आमच्या हक्काची आहे आणि ती आम्हाला मिळालीच पाहिजे. जर आमच्या जागी आम्हाला डावलून नवीन कर्मचारी घेतले जातात, मग आम्ही एवढे वर्ष शासनाची सेवा करून त्याचा आम्हाला फायदा काय? आज शाळांवर अशी परिस्थिती आहे, 5 कर्मचारी मॅडमनी ठेवलेले आहे आकृतीबंधानुसार. 5 कर्मचाऱ्यांमध्ये एक नाईट ड्युटीला राहतो रक्षक कर्मचारी, एक कर्मचाऱ्याची साप्ताहिक सुट्टी, प्लस प्रयोगशाळा परिचर कर्मचारी ठेवला आहे. त्या माणसाची आज रिटायरमेंटची वेळ आलेली आहे. ते म्हातारे कर्मचारी आहेत, ते ऑफिस सोडून जेवणवाडाला येऊ शकत नाही असे कर्मचारी आहेत. मग राहिले आपल्याला 2 कर्मचारी, त्याच्यामध्ये एक सफाईगार. सफाईगार कधी साप्ताहिक सुट्टीवर गेल्यावर मुलं बाथरूम साफ करतात, मुलं जेवण वाढतात, जेवणाचे डबे एवढे जड असतात का ते गाडीतून उतरायला कर्मचाऱ्यांना जड होतात, तर मुलं कशी उतरणार आहेत? असे मुलं जेवणाचे डबे उतरवतात. आणि हे झालं शाळेच्या बाबतीमध्ये. पण आमचं काय, आम्हाला आज जूनपासून पगार नाही, एक महिन्याचा पगार जर झाला नाही तर सगळ्यांची तूतू मैमै होते. मग आम्हाला जर 8 महिने झाले आज पगार नाही आहेत आणि आम्हाला कामावरून काढून टाकलं जातंय, तांदळातून जसे खडे काढून टाकले जातात त्याप्रमाणे आम्हाला इथे वागणूक मिळते आणि तसं आम्हाला काढून टाकलेले आहे. मग आम्ही जायचं कुठे? म्हणून आम्ही शासन दरबारी न्याय मागतोय. जोवर आम्हाला न्याय मिळत नाही तोवर आम्ही इथून हलणार नाही.
आपण जे लोकप्रतिनिधी आहेत, आमदार, खासदार यांच्याशी आपण झाली होती भेट का?
सगळ्यांशी आम्ही चर्चा करून झाली आहे.
मग त्यांचं काय उत्तर आलं?
मॅडमनी त्यांनाही, मॅडमशी त्यांनी कॉन्टॅक्ट केला, फोनवर त्यांच्याशी संपर्क केला, तर त्यांचं असं म्हणणं आहे मॅडमचं की आकृती बंद आहे म्हणून मी देत नाही. मग आकृती बंद आहे तर आमच्यामध्ये काही शाळा अशा आहेत 1-2 जव्हार प्रकल्पामध्ये की जिथे 8 कर्मचारी 7 कर्मचारी काम करतात, मग त्यांना आकृती बंद नाही का? मग सगळ्यांना एकच नियम. शेजारचा प्रकल्प आहे डहाणू प्रकल्प, त्या प्रकल्पामध्ये एका एका शाळेवर 10-10 12-12 कर्मचारी काम करतात. शहापूर प्रकल्प आहे, म्हणजे हे लगतचे ठाणा ATCच्या प्रकल्पांमध्ये जर एकच ATC आहे, एकच आयुक्तालय आहे आणि एकच जर मंत्रालय आहे, मग सगळ्यांना नियम सारखाच पाहिजे. मग आमच्यावर हा अन्याय का?
फक्त जव्हार प्रकल्पावरच अन्याय कशासाठी? आणि आम्हाला ऑफिसच्या दालनामध्ये येण्याची पण आम्हाला परवानगी नाही. वर्ग 4 कर्मचारी रोजंदारी कोणीही ऑफिसमध्ये येऊ नये असं आम्हाला सूचना देण्यात आलेल्या आहेत. मग या ऑफिसमध्ये आम्ही एवढ्या वर्षी शाळेवर सेवा दिली, मग त्याचं आम्हाला असं फळ मिळते का? आम्ही करायचं काय मग? त्याचं शासनाने आम्हाला उत्तर द्यावं की आम्ही करायचं काय? मग इथे जर काय आमचं आता आम्ही बसलोय आणि आम्ही मागे हटणार नाही, भले आम्हाला काही होऊ दे. आणि जर एखाद्या कर्मचाऱ्याला कमी जास्त काही झालं तर त्याला सर्वस्वी जबाबदार प्रकल्प कार्यालय राहणार.